I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पहलगाम हल्ल्याच्या प्रतिशोधात मिशन सिंदूर यशस्वी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
आंबेगाव दत्तनगरमध्ये आनंदोत्सव साजरा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा भारतीय सेनेने मिशन सिंदूर या मोहिमेद्वारे यशस्वी प्रतिशोध घेतलाय. पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईनंतर देशभरात आनंदोत्सव साजरे होत आहेत. पुण्यातील आंबेगाव दत्तनगर चौकात भारतीय सेनेच्या शौर्याला सलाम करत फटाक्यांची आतिषबाजी करत ऑपरेशन सिंदूर आनंदोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे मध्य हवेली अध्यक्ष माननीय संदीपजी बेलदरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय आणि नरेंद्र मोदी जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना माननीय संदीप शेठ बेलदरे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत शांतता आणि विकासाच्या मार्गावर वाटचाल करत असताना जर कोणी भारताकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला ठोस प्रत्युत्तर दिलं जाईल. पहलगाम हल्ल्यात सत्तावीस निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला. मिशन सिंदूर ही त्यांना खरी आदरांजली आहे. ही कारवाई केवळ लष्करी मोहीम नाही, तर देशाच्या अस्मितेचं आणि वीर जवानांच्या शौर्याचं प्रतीक आहे. आंबेगाव दत्तनगर आणि पुणेकरांनी या कार्यक्रमाद्वारे भारतीय सेनेच्या पराक्रमाला सलाम करत श्रद्धांजली अर्पण केली. संदीपजी बेलदरे पुढे म्हणाले, दहशतवादी हल्ल्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब परदेशातून परतले आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी पोहोचले. त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की याला प्रत्युत्तर दिलं जाईल. आजच्या या कारवाईतून त्या शब्दांची पूर्तता झाली आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे मध्य हवेलीचे अध्यक्ष माननीय संदीप शेठ बेलदरे यांच्यासह हवेली मंडळ अध्यक्ष सुधीर निवगुणे, निकेश गायकवाड, संग्राम थोरात, गणेश नालावडे, रामभाऊ लकड, चंद्रकांत गाडे, दिनेश गंगावणे, सोमनाथ देवकर, अमोल आवताडे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता फटाक्यांची जोरदार आतिषबाजी आणि देशभक्तीपर घोषणांनी झाली. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.